नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मंडळी, आपण अनेकदा ऐकलं असेल की मिठाचा उपयोग फक्त स्वयंपाकातच नव्हे तर आध्यात्मिक आणि ऊर्जेच्या दृष्टिकोनातूनही खूप महत्त्वाचा आहे. पण तुम्हाला माहिती आहे का, दररोज मिठाच्या पाण्यानं हात धुतल्यानं तुमचं जीवन बदलू शकतं. होय, त्यामुळेच नकारात्मकता दूर होते, मन शांत राहतं आणि कामातही यश मिळायला सुरुवात होते. आजच्या या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत, रोज मिठाच्या पाण्याने हात धुतल्याने कोणते अचूक फायदे होतात, कोणत्या प्रकारचं मीठ या उपायाकरता वापरायचं, हा उपाय कधी करायचा आणि कसा करायचा, शिवाय सहज करता येईल हा उपाय. चला जाणून घेऊया. ज्योतिषशास्त्रानुसार मीठ हे फक्त स्वयंपाकासाठीच वापरलं जात नाही, तर ज्योतिष आणि वास्तुशास्त्रातही त्याला विशेष महत्त्व दिलं जातं. असं मानलं जातं की मिठामध्ये नकारात्मक ऊर्जा शोषून घेण्याची आणि सकारात्मकता वाढवण्याची शक्ती असते. म्हणूनच आपण आपल्या आजींकडून अनेकदा वाईट नजर दूर करण्याबद्दल आणि मीठ वापरून शुद्धीकरण करण्याबद्दल ऐकलं असेल किंवा बघितलं सुद्धा असेल. बरेच लोक मिठानं वाईट नजर दूर करतातच, पण घर स्वच्छ करण्यासाठीही त्याचा वापर करतात. त्याचवेळी काही लोकांनी मीठ आणि त्याचं पाणी वापरून हात धुवायला सुरुवात केली आहे. पण तुम्हाला माहिती का, हे करणं किती योग्य आहे आणि किती अयोग्य? चला बघूया. ज्योतिषशास्त्र आणि वास्तुशास्त्रात मिठाच्या पाण्यानं हात धुणं हा एक फायदेशीर उपाय मानला गेला आहे. ज्योतिषांच्या मते एखादी व्यक्ती नेहमी थकलेली असते किंवा त्याचं काम पूर्ण होण्यापूर्वीच बिघडतं, तर कदाचित त्यांच्यावर नकारात्मक ऊर्जेचं वर्चस्व वाढू शकतं. अशा परिस्थितीत तुम्ही फक्त मीठ किंवा मिठाच्या पाण्यानं हात धुतले तर नकारात्मक ऊर्जा निघून जाते. यासाठी जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही आपल्या तळ हातावर 1 चमचा मीठ टाकू शकता आणि ते तुमच्या हातांना चांगलं चोळू शकता आणि त्यानंतर ते पाण्याने धुवून टाकू शकता किंवा तुमचे हात मिठाच्या पाण्यानं धुवू शकता. यामुळे वाईट नजरेपासून संरक्षण मिळतं. बऱ्याचदा असं घडतं, एखाद्याला भेटल्यानंतर किंवा त्याच्याशी हात मिळवल्यानं एकमेकांची ऊर्जा मिळते. सर्वांची ऊर्जा एकसारखीच असते असं नाही, त्यामुळे आपलं आरोग्यसुद्धा बिघडवू शकतं. त्या ज्योतिष आणि वास्तुशास्त्रात असं मानलं जातं की हे वाईट नजरेच्या प्रभावामुळे होतं. अशा परिस्थितीत मिठाच्या पाण्यानं हात धुणं हे नक्कीच फायदेशीर ठरू शकतो. शिवाय ज्योतिष आणि वास्तुशास्त्रात असं मानलं जातं की मीठ शनी आणि राहूशी देखील संबंधित आहे. अशा परिस्थितीत जर एखाद्या व्यक्तीच्या आयुष्यात जर शनी किंवा राहू दोष असेल तर मिठाच्या पाण्याने हात धुणं देखील यासाठी फायदेशीर ठरू शकतं, कारण ते ग्रहांची नकारात्मक ऊर्जा शांत करू शकतं. याचबरोबर मानसिक तणावाने ग्रस्त असलेल्या लोकांसाठी मीठ किंवा मिठाच्या पाण्यानं हात धुणं देखील उपयुक्त ठरू शकतं. असं मानलं जातं की जेव्हा एखादी व्यक्ती मिठाच्या पाण्यानं हात धुते तेव्हा ऊर्जा संतुलन राखलं जातं, ज्यामुळे मन शांत होतं आणि आत्मविश्वास वाढतो. याचबरोबर वास्तुशास्त्रानुसार आर्थिक अडचणी दूर करण्यासाठी देखील मीठ वापरलं जातं. असं मानलं जातं की मिठाच्या पाण्यानं हात धुण्यानं आर्थिक स्थितीत सुधारणा होण्याची शक्यता वाढते. मग आता मिठाच्या पाण्यानं हात कधी धुवावे का? तर ज्याने तिथं आणि ज्योतिष आणि वास्तुशास्त्रात असं मानलं जातं की जेव्हाही तुम्ही एखाद्याला भेटल्यानंतर येता आणि जडपणा जाणवतो तेव्हा मीठ किंवा मिठाच्या पाण्याने हात धुणं फायदेशीर ठरू शकतं. मात्र मीठ किंवा मिठाच्या पाण्यानं दररोज किंवा वारंवार हात धुणं टाळावं, कारण यामुळे राहू आणि शनीचा प्रभावसुद्धा वाढू शकतो. याचबरोबर गुरुवारी मीठ किंवा मिठाच्या पाण्यानं हात धुणं टाळावं, कारण गुरुवार हा गुरुग्रहाचा दिवस आहे आणि मीठ वापरल्यानं गुरुग्रह कमकुवत होऊ शकतो आणि जीवनात त्रास आणि अडथळे येऊ लागतात. तर मंडळी, नजर दोषासाठी मीठ किंवा मिठाच्या पाण्यानं हात धुणं योग्य असलं तरी योग्य दिवशी योग्य वेळी करणंही तितकंच महत्त्वाचं आहे. आता ज्योतिष उपायांमध्ये मीठच का वापरलं जातं आणि त्याचे फायदे काय आहे बघूया. ज्योतिषशास्त्रात मिठाचं महत्त्व सांगितलंय. घरातील अनेक दोष दूर करण्यासाठीही मिठाचा वापर केला जातो. ज्योतिषशास्त्रात यासंबंधी अनेक उपाय सांगितले गेले. मीठ हा आपल्या स्वयंपाकघरात वापरला जाणारा एक असा घटक आहे ज्याशिवाय जेवणाची चव अपूर्ण आहे. मीठ फक्त आपल्या स्वयंपाकघरातच वापरलं जात नाही, तर वास्तू आणि ज्योतिषशास्त्रातही खूप महत्त्वाचं आहे. ज्योतिषशास्त्रात मिठाचा वापर भौतिक साधन म्हणून न करता धार्मिक घटक म्हणून केला जातो. शुद्धीकरण, संरक्षण आणि ऊर्जा शुद्धीकरणाशी संबंधित अनेक धार्मिक पद्धतीत त्याचं महत्त्व आहे. मिठामध्ये नकारात्मक ऊर्जा शोषून घेण्याची क्षमता असते, म्हणूनच घर स्वच्छ करण्यासाठी मीठ वापरलं जातं. आपल्या आंघोळीच्या पाण्यात मीठ टाकल्यानं आपले ऊर्जा क्षेत्रसुद्धा शुद्ध होते आणि वारंवार नजर लागत आपण शोषलेली कोणतीही नकारात्मक ऊर्जा दूर करते. तुमच्या लहान मुलांना वारंवार नजर लागत असेल तर आंघोळीच्या पाण्यात मीठ टाकून त्यांना आंघोळ घालावी. त्यासाठी आंघोळीच्या पाण्यात चिमूटभर सेंधव मीठ घालावं. या उपायानं मुलांना वाईट नजरेचा त्रास कमी होतो. धन्यवाद.